नमस्कार, AGRONEERS या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. सोलापूर बाजार समिती, एकूण आवक 39,553 क्विंटल, कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त दर 3500 रुपये, सरासरी दर 1700 रुपये. जुन्नर आळेफाटा उपबाजार, एकूण आवक 16,894 क्विंटल, कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2510 रुपये, सरासरी दर 2000 रुपये. लासलगाव विंचूर उपबाजार, एकूण आवक 16,500 क्विंटल, कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 1675 रुपये, सरासरी दर 1500 रुपये. मुंबई, एकूण आवक 11,545 क्विंटल, कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2500 रुपये, सरासरी दर 2000 रुपये. पुणे बाजार समिती, एकूण आवक 11,468 क्विंटल, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, सरासरी दर 1900 रुपये. पिंपळगाव बसवंत, एकूण आवक 10,351 क्विंटल, कमीत कमी दर 601 रुपये, जास्तीत जास्त दर 1861 रुपये, सरासरी दर 1551 रुपये. उमराणे, एकूण आवक 9500 क्विंटल, कमीत कमी दर 551 रुपये, जास्तीत जास्त दर 1700 रुपये, सरासरी दर 1400 रुपये. चांदवड बाजार समिती, एकूण आवक 9000 क्विंटल, कमीत कमी दर 525 रुपये, जास्तीत जास्त दर 1676 रुपये, सरासरी दर 1400 रुपये. येवला अंदरसूल उपबाजार, एकूण आवक 6000 क्विंटल, कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 1461 रुपये, सरासरी दर 1350 रुपये. लासलगाव बाजार समिती, एकूण आवक 5488 क्विंटल, कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1593 रुपये, सरासरी दर 1500 रुपये. कोल्हापूर, एकूण आवक 5370 क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये, सरासरी दर 1500 रुपये. दिंडोरी वणी उपबाजार, एकूण आवक 4356 क्विंटल, कमीत कमी दर 1300 रुपये, जास्तीत जास्त दर 1980 रुपये, सरासरी दर 1516 रुपये. संगमनेर, एकूण आवक 4308 क्विंटल, कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 2211 रुपये, सरासरी दर 1205 रुपये. मनमाड बाजार समिती, एकूण आवक 3500 क्विंटल, कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1681 रुपये, सरासरी दर 1500 रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा उपबाजार, एकूण आवक 3451 क्विंटल, कमीत कमी दर 925 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, सरासरी दर 1400 रुपये. तर हे होते राज्यातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांदा या पिकाचे आजचे बाजारभाव. आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वाधिक 3500 रुपये प्रति क्विंटल इतका उच्चांकी बाजारभाव मिळाला. बाजारभावाचे असेच व्हिडिओ रेग्युलर पाहण्यासाठी AGRONEERS या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जर आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचे फेसबुक पेज लाईक करून फॉलो नक्की करा. धन्यवाद.